Listen, you came here. I already informed you. Konkan and Maratha are our people. And if you support the Siddhis who are troubling our people, I will destroy you. And your warehouse. And your governor.
वा राज, तुम्हाला बघून साक्षात थोरलं महाराज समोर आलं.
नाही, आमच्या आबासाहेबांएवढे आम्ही महान नाही. पण आज जर ते असले असते तर स्वराज्यातल्या आया बहिणींच्या अब्रूवर हात टाकणाऱ्यांचे हात पाय कलम करून त्यांचा चौरंगच केला असता. पण आम्ही असं करणार नाही. अर्ध अपंगत्वाचा शाप आम्हाला योग्य वाटत नाही. अर्ध अपंगत्वाचा शाप नाही, मरणाचं वरदान द्यावं लागतं अशा नराधमांना. स्वराज्यातल्या आया बहिणींची अब्रू आज सुरक्षित नाही.